आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी सुंदरसं एक अभंग आहे. अगदी एक तारी भजनामधला असा अभंग, जो अभंग आपल्या बऱ्याचशा मंडळींच्या ऐकण्यातला आहे, असा हा अभंग. पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया, गुरुराया हीच माझी देवपूजा. हा पारंपरिक आलेलाच चाल आहे. ही सुंदरशी चाल आपल्याला भैरवी रागामध्ये नोटेशनसहित हार्मोनियमवरती वाजून आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हा व्हिडिओ जर आपल्याला नक्कीच आवडला तर या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओचं जसं अपलोड व्हिडिओ होतील त्याचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. दुसरी सूचना, जर आपण घरी बसून ऑनलाईन पद्धतीने जर गायन, हार्मोनियम वाजून गायन जर शिकण्यास इच्छुक असाल तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा, जेणेकरून आपल्याला घरी बसून संगीताचं शिक्षण घेता येईल. तर मंडळी, समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया, सुरुवातीला आपणास हा अभंग काळी तीन ह्या सुरामध्ये पाठवतोय, जेणेकरून आपल्याला काळी तीन हा सूर म्हणजे जरा चढ लाईट भजन असल्यामुळे चढ सुरात, उंच सुरात म्हणायसाठी हा चांगला गोडवा या चालीला निर्माण होतो, त्याकरता काळी तीनचा हा सूर निवडला आहे. तर बघूया सुरुवातीला ह्या अभंगाला नोटेशन भजनी ठेक्याबरोबर कसं म्हणायचं त्याचं मी तुम्हाला समजावून सांगतो, ठेक्याबरोबर कसं गायचं आहे. सूर आहे काळी तीन. पाय तुझे रे पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया हीच माझी देव पूजा. हो पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया हीच माझी देव पूजा. गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी, गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी. पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. हो पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. गुरुचरणाचा बिंदू तोची माझा शिर सिंधू, गुरुचरणाचा बिंदू तोची माझा शिर सिंधू, तोची माझा शिर सिंधू, तोची माझा शिर सिंधू, तोची माझा शिर सिंधू, तोची माझा शिर सिंधू. पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, तीच माझी देव पूजा. हो पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. गुरुचरणाचा बिंदू तोची माझा कृपा सिंधू, गुरुचरणाचे ध्यान तेची माझे संध्या स्नान. नामा म्हणे खेचर पायी गुरुविना दैवत नाही, नामा म्हणे खेचर पायी गुरुविना दैवत नाही, गुरुविना दैवत नाही, गुरुविना दैवत नाही, गुरुविना दैवत नाही, गुरुविना दैवत नाही. आ पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. हो तर बघितलं आपण हा अभंग भजनी ठेक्याबरोबर काळी तीन ह्या सुरामध्ये कसा म्हणायचा. आता आपल्याला या रागाचं आरोह अवरोह आणि या चालीचे एक एक लाईनचं नोटेशन आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा आपल्याला सूचना करतोय की जर आपण ऑनलाईन पद्धतीने जर क्लास घेणार असेल तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, कारण क्लास हा दिवसाआड क्लास आहे. एक दिवसाआड असल्यामुळे महिन्यामध्ये 15 क्लास होतात. क्लासचा टायमिंग सकाळी 8 ते 10 हे एक सत्र आहे आणि संध्याकाळी 6 ते 9 हे एक सत्र आहे. तर या दोन सत्रापैकी आपण आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये दोन सत्रापैकी एक वेळ आपण जॉईन करू शकता. आणि क्लासमध्ये पर्सनली एका एका व्यक्तीला शिकवल्या जातं. जे क्लासमध्ये शिकवलं त्याचं नोटेशन, त्याचे व्हिडिओज आपल्याला व्हॉट्सअपवरती पाठवले जातात आणि प्रत्येक रागाचे आलाप, ताने, चक्रधार, ताला सुरात कसं बसवायचा हे तुम्हाला अगदी समजेल अशा पद्धतीने क्लासमध्ये समजावून सांगितलं जातं. प्रॅक्टिकली तुमच्याकडनं गाऊन घेतलं जातं. त्यामुळे नक्कीच ही सुवर्णसंधी डावलू नका. विशारदपर्यंत जर सातही परीक्षाचा अभ्यासक्रम तुम्हाला घ्यायचा असेल तर घरी बसून तेही शिकू शकता. आपल्या जवळच्या सेंटरवरती परीक्षा देऊ शकता. अभ्यासक्रम मी इकडनं देणार, तुम्ही शेजारच्या सेंटरवरती जाऊन एक्झाम द्यायच्या. तर ही संधी नक्कीच डावलू नका. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया मंडळी, काळी तीन ह्या सुरामध्ये आपल्याला या रागाचे आरोह अवरोह समजावून सांगतो. भैरवी राग आहे. रे ग ध नी हे चार सूर कोमल आहे. काही ठिकाणी शुद्ध रेचा वापर केलेला आहे गोडव्यासाठी. तर बघूया आपण आरोह अवरोह. सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. आ आ आ आ आ आ. आता बघूया आपण सुरुवातीला ह्या चालीचं पहिली लाईन घेऊया. आता इथे रेचा वापर शुद्धही केलेला आहे. बोटांकडे लक्ष देऊन जर बसवलं तर आपल्याला लक्षात येईल. सा रे ग, हां, सा रे ग रे सा नि ध नि सा. इथं रे कोमल घ्यायचा आहे. सा रे ग रे सा नि ध नि सा, पाय तुझे रे, पाय तुझे रे, सा म म म प म ग, पाय तुझे, पाय तुझे, म प म म प म प म ग, गुरुराया गुरुराया. पूर्ण एकदा घेऊया. सा रे ग रे सा नि ध नि सा, सा म म म प म ग म प म प म ग, पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया, गरे सा गरे सा. आता इथं रे शुद्ध घ्यायचा, गरे सा रे ग गुरुराया, ग प म ग रे, परत कोमल रे, ग प म ग रे ग रे सा सा, हीच माझी देव पूजा. ग प म ग रे ग रे सा, हीच माझी देव पूजा. सा प म ग रे सा प म ग रे सा, हो पाय पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. आता याच्या पुढील सगळे अंतरे सारखेच आहेत, प्रत्येक अंतऱ्याचं नोटेशन सेम आहे, त्यामुळे बसवायला काही आपल्याला जड जाणार नाही. गम धनी सा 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 सा, गम धनी सा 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 सा, नी नी सा सा रे सा नि ध प. गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी. गम धनी सा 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 सा, नी नी सा सा रे सा नि ध प. गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी. प प प प ध नि ध प म ग ग म प म रे ग रे सा, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी. पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. हो. पुढील अंतराही सेम घ्यायचा. गम ध नि सा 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 सा, नी नी सा सा रे सा नि ध प. गुरुचरणाचा बिंदू तोची माझा कृपा, तोची माझा शिर सिंधू, तोची माझा शिर सिंधू. प प प प ध नि ध प म ग ग प ग म प म रे ग रे सा, तोची माझा शिर सिंधू, तोची माझा शिर सिंधू. पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, तीच माझी देव पूजा. आता पुढील अंतरा. गम धनी सा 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 नि नि सा सा रे सा नि ध प, गुरु चरणाचे ध्यान तेची माझे संध्या स्नान, प प प प ध नि ध प म ग ग म प म रे ग रे सा, तेची माझे संध्या स्नान, तेची माझे संध्या स्नान, पाय तुझे रे. पुढील अंतरा शेवट. नामा म ग म ध नि सा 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 नि नि सा सा रे सा नि ध प, नामा म्हणे खेचर, नामा म्हणे खेचर पाही, गुरु वाचून दैवत नाही, प प प प ध नि ध प म ग ग म प म रे ग रे सा, गुरु वाचून दैवत नाही, गुरु वाचून दैवत नाही, पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. तर मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला या अभंगाचं नोटेशन समजावून सांगितलं आहे. आता यामध्ये परत तुम्हाला आलाप काही शिकायचे असतील, काही ताने शिकायचे असतील, स्वर विस्तार कसा करायचा, अभंगाची सुरुवात करताना जसं आपण स्वर लावतो, स्वराचं थोडं आलाप वगैरे करून अभंगाची सुरुवात करतो, तर हे जर करायचं असेल आपल्याला प्रत्येक चालीचे आलाप ताने वगैरे शिकायचे असेल तर ऑनलाईन पद्धतीने जर आपण क्लास जॉईन केलं तर याचं संपूर्ण शिक्षण आपल्याला भेटू शकतं. आणि एक दिवसाआड क्लास असल्यामुळे आपण घरी बसून महिन्यातून 15 क्लास करू शकता. कुठे जाऊन शिकण्याची गरज नाही, अगदी आपल्या घरात बसून आपण शिकू शकता. आणि तेही आपल्या टायमिंगच्या, आपल्या कामाच्या टायमिंग व्यतिरिक्त टायमिंग आहे. सकाळी 8 ते 10 आहे, संध्याकाळी 6 ते 9 आहे. या कालावधीमध्ये दोन सत्रापैकी एक वेळ आपण नक्की जॉईन करू शकता. तर नक्कीच ही सुवर्ण संधी डावलू नका. आणि या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीवरती क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा. धन्यवाद.